नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं S C Publication या चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या भारताचे मंत्रिमंडळ, त्याचबरोबर मित्रांनो जे काही महत्त्वाच्या नियुक्त्या झालेल्या आहेत, आता सध्या कोणत्या पदावर कोण आहे ते सर्व प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुमची कोणतीही परीक्षा असो, प्रत्येक परीक्षेमध्ये यावरती प्रश्न विचारले जातात, त्यासाठीच हा अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे तुमच्या प्रत्येक परीक्षेसाठी. म्हणून मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्व प्रश्न आपण आजच्या एकाच व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. आपल्या भारताचे सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत? तर द्रौपदी मुर्मू हे आहेत आपल्या भारताचे सध्याचे राष्ट्रपती. आपल्या भारताचे नवीन उपराष्ट्रपती कोण बनले आहेत? पहा मित्रांनो, आता नवीन नियुक्त करण्यात आलेले आहेत आपल्या भारताचे उपराष्ट्रपती. तर सी पी राधाकृष्णन हे आहेत आपल्या भारताचे नवीन उपराष्ट्रपती मित्रांनो. आणि यांच्या आधी कोण होते? तर जगदीप धनखड हे होते, पण त्यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. तर आता आपल्या भारताचे नवीन उपराष्ट्रपती बनले आहेत सी पी राधाकृष्णन. तर विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये येऊ शकतात असे काही आपण पॉईंट काढलेले आहेत. तर पहा, आपल्या भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण होते? तर डॉक्टर एस राधाकृष्णन हे होते. संविधानाच्या कोणत्या भागात उपराष्ट्रपती पदाचा उल्लेख आहे? तर भाग पाच मध्ये आहे मित्रांनो. संविधानाच्या कोणत्या भागामध्ये उपराष्ट्रपती पदाचा उल्लेख आहे असा प्रश्न येऊ शकतो. तर भाग पाच मध्ये आहे, लक्षात ठेवा. आणि कोणत्या कलमात आहे? तर कलम त्रेसष्ट मध्ये आहे, लक्षात ठेवा. भारताचे उपराष्ट्रपती हे कोणत्या संस्थेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात? तर राज्यसभेचे असतात. तर ही जी एक्स्ट्रा माहिती आहे ती सुद्धा महत्त्वाची आहे, व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. चला पुढचा प्रश्न पहा. आपल्या भारताचे सध्याचे पंतप्रधान कोण आहेत? तर नरेंद्र मोदी हे आहेत, सर्वांनाच माहिती आहे. पण मित्रांनो त्यांच्याकडे कोणते विभाग आहेत यावरती प्रश्न येऊ शकतो. तर त्यांच्याकडे कार्मिक, सार्वजनिक तक्रारी आणि निवृत्तीवेतन मंत्रालय आहे, अणुऊर्जा विभाग आहे, त्याचबरोबर अंतराळ विभाग सुद्धा नरेंद्र मोदी यांच्याकडे आहे. सर्व प्रमुख धोरणात्मक बाबी आणि सर्व विभाग जे इतर कुणालाही वाटप केलेले नाहीत असे सर्व विभाग हे नरेंद्र मोदी यांच्याकडे आहे, तर लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन पहा. भारताचे सध्याचे केंद्रीय संरक्षण मंत्री कोण आहेत? तर राजनाथ सिंह हे आहेत आपल्या भारताचे सध्याचे केंद्रीय संरक्षण मंत्री. भारताचे सध्याचे केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री कोण आहेत? तर अमित शहा आहेत. पहा मित्रांनो, सहकार मंत्री आणि त्याचबरोबर केंद्रीय गृहमंत्री आहेत अमित शहा आपल्या भारताचे. भारताचे सध्याचे रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री कोण आहेत? तर नितीन जयराम गडकरी हे आहेत आपल्या भारताचे रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला जानेवारी ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीसची संपूर्ण चालू घडामोडीची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे.
या पी डी एफमध्ये आपण जे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत, जसे की मित्रांनो मंथली क्वेश्चन्स आपण कव्हर केलेले आहेत आणि त्याचबरोबर पुरस्कार, सन्मान, महत्त्वाच्या नियुक्त्या, मंत्रिमंडळ, महत्त्वाच्या योजना, महत्त्वाचे युद्ध सराव, त्याचबरोबर खेळ, चालू घडामोडी असे बरेचसे टॉपिक आपण या पी डी एफमध्ये कव्हर केलेले आहेत, जे की तुमच्या येणाऱ्या प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाचे आहेत. आणि मित्रांनो त्याचबरोबर ही पी डी एफ आपली वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाणार आहे. तर ज्यांना कोणाला आपली पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो, ही P D F paid P D F आहे, म्हणजेच तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागेल. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. भारताचे सध्याचे आरोग्य, कुटुंब कल्याण, रसायने आणि खते मंत्री कोण आहेत? तर जे पी नड्डा हे आहेत. भारताचे सध्याचे परराष्ट्रमंत्री कोण आहेत? बऱ्याचदा हा प्रश्न आलेला आहे. तर एस जयशंकर हे आहेत आपल्या भारताचे सध्याचे परराष्ट्रमंत्री. भारताचे सध्याचे अर्थ आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्री कोण आहेत? तर निर्मला सीतारामन या आहेत आपल्या भारताचे सध्याचे अर्थ आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्री. भारताचे सध्याचे ग्राहक व्यवहार, अन्न सार्वजनिक वितरण व्यवस्था आणि नवीन आणि अक्षय ऊर्जा मंत्री कोण आहेत? तर प्रल्हाद जोशी हे आहेत. नेक्स्ट क्वेश्चन पहा, भारताचे सध्याचे कृषी मंत्री, शेतकरी कल्याण आणि ग्रामीण विकास मंत्री कोण आहेत? तर शिवराज सिंग चौहान आहेत. चला पुढचा प्रश्न, भारताचे सध्याचे अन्न प्रक्रिया उद्योग मंत्री कोण आहेत? तर चिराग पासवान हे आहेत आपल्या भारताचे सध्याचे अन्न प्रक्रिया उद्योग मंत्री. भारताचे सध्याचे सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्री कोण आहेत? तर डॉक्टर वीरेंद्र खाटीक हे आहेत. भारताचे सध्याचे गृहनिर्माण, ऊर्जा, शहरी विकास व्यवहार मंत्री कोण आहेत? तर मनोहरलाल खट्टर आहेत. पुढचा आपला प्रश्न आहे, भारताचे सध्याचे अवजड उद्योग आणि पोलाद मंत्री कोण आहेत? तर एच डी कुमारस्वामी हे आहेत. भारताच्या सध्याच्या महिला आणि बालविकास मंत्री कोण आहेत? पहा मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. आपल्या भारताच्या सध्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आहेत अन्नपूर्णा देवी. नेक्स्ट क्वेश्चन, भारताचे सध्याचे पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्री कोण आहेत? तर भूपेंद्र यादव आहेत. भारताचे सध्याचे रेल्वे मंत्री, माहिती प्रसारण आणि इलेक्ट्रॉनिक मंत्री कोण आहेत? तर अश्विनी वैष्णव आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे जे आपण प्रश्न पाहतोय हे सर्व प्रश्न आपण आपल्या पी डी एफमध्ये सुद्धा कव्हर केलेले आहेत आणि आपली पी डी एफ ही वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाईल. तर ज्यांना कुणाला आपली पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. भारताचे सध्याचे पेट्रोलियम, नैसर्गिक वायू आणि स्टील मंत्री कोण आहेत? तर हरदीप सिंग पुरी आहेत. भारताचे सध्याचे संसदीय कामकाज आणि अल्पसंख्याक व्यवहार मंत्री आहेत किरण रिजिजू आणि आपल्या भारताचे सध्याचे वाणिज्य आणि उद्योग मंत्री आहेत पियुष गोयल.
भारताचे सध्याचे शिक्षण मंत्री कोण आहेत? तर धर्मेंद्र प्रधान आहेत. भारतातील पंचायती राज, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय आणि मत्स्य व्यवसाय मंत्री कोण आहेत? तर राजीव रंजन हे आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, भारताचे सध्याचे सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्री कोण आहेत? तर जीतन राम मांझी हे आहेत. भारताचे सध्याचे बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्री आहेत सर्वानंद सोनोवाल. आपल्या भारताचे सध्याचे आदिवासी व्यवहार मंत्री कोण आहेत असाही प्रश्न येऊ शकतो. तर जुएल ओराम हे आहेत आपल्या भारताचे सध्याचे आदिवासी व्यवहार मंत्री. आणि आपल्या भारताचे सध्याचे पर्यटन मंत्री आहेत गजेंद्र सिंग शेखावत. नेक्स्ट क्वेश्चन, भारताचे सध्याचे कोळसा आणि खाणकाम मंत्री कोण आहेत? तर जी किशन रेड्डी हे आहेत. मित्रांनो, हे झाले आपल्या भारताचे मंत्रिमंडळ. तर आता पहा मित्रांनो, या व्यतिरिक्त अजून काही महत्त्वाचे नियुक्ती आहेत जे परीक्षेसाठी महत्त्वाचे आहेत, तर लक्ष द्या. भारताच्या अठराव्या लोकसभेचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर ओम बिर्ला आहेत. Securities and Exchange Board of India म्हणजेच सेबीचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर तुहिन कांता पांडे हे आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच आर बी आयचे सध्याचे सव्वीसवे गव्हर्नर कोण आहेत? तर संजय मल्होत्रा हे आहेत. पहा मित्रांनो, आर बी आयचे सध्याचे मुख्यालय कुठे आहे असाही प्रश्न येऊ शकतो. तर मुंबई या ठिकाणी आहे आर बी आयचे मुख्यालय. आर बी आयची स्थापना कधी झाली? तर एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसला झालेली आहे. आर बी आयचे पहिले भारतीय गव्हर्नर कोण होते? तर एम डी देशमुख हे होते. आणि एक जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आर बी आयचे राष्ट्रीयकरण करण्यात आलेले आहे. तर लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती. केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजेच यू पी एस सीचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर अजय कुमार हे आहेत. पहा मित्रांनो, यू पी एस सीची स्थापना केव्हा झाली? तर एक ऑक्टोबर एकोणीसशे सव्वीसला झालेली आहे. याचे मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. पहा मित्रांनो, संघ लोकसेवा आयोग ही एक संविधानिक संस्था आहे. ती भारतीय संविधानाच्या भाग चौदा अंतर्गत येते आणि कलम तीनशे पंधरामध्ये आहे, लक्षात ठेवा. भारताचे सध्याचे लष्कर प्रमुख कोण आहेत? तर उपेंद्र द्विवेदी हे आहेत आपल्या भारताचे सध्याचे लष्कर प्रमुख. भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रोचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर व्ही नारायणन हे आहेत इस्रोचे सध्याचे अध्यक्ष. पहा मित्रांनो, इस्रोची स्थापना केव्हा झाली? तर एकोणीसशे एकोणसत्तरला झालेली आहे. याचे मुख्यालय आहे बेंगळुरू, कर्नाटक या ठिकाणी. आणि संस्थापक आणि पहिले अध्यक्ष कोण आहेत इस्रोचे? तर विक्रम साराभाई हे आहेत. भारताचे सध्याचे वित्त सचिव कोण आहेत? तर अजय सेठ हे आहेत. भारताच्या तेवीसव्या कायदा आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर दिनेश माहेश्वरी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे भारताच्या तेवीसव्या कायदा आयोगाचे अध्यक्ष म्हणून. नीती आयोगाचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर नरेंद्र मोदी हे आहेत. नीती आयोगाची स्थापना केव्हा झाली? तर एक जानेवारी दोन हजार पंधराला झालेली आहे आणि याचे मुख्यालय हे नवी दिल्ली या ठिकाणी आहे.
भारताचे त्रेपन्नवे सरन्यायाधीश कोण असणार आहेत? तर पहा मित्रांनो, आपल्या भारताचे त्रेपन्नवे सरन्यायाधीश हे न्यायमूर्ती सूर्यकांत हे होणार आहेत. चला पुढचा प्रश्न पहा. I T B पीचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर प्रवीण कुमार यांची नियुक्ती झालेली आहे. ते I T B पीचे नवीन महासंचालक आहेत. पुढचा आपला प्रश्न, सी I S F म्हणजेच मित्रांनो केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर प्रवीर रंजन यांची नियुक्ती झाली. पुढचा प्रश्न पहा आपला, राष्ट्रीय कॅडेट कोर्स म्हणजेच एन सी सीचे पस्तीसवे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर लेफ्टनंट जनरल वीरेंद्र वत्स यांची नियुक्ती झालेली आहे. ते एन सी सीचे पस्तीसवे महासंचालक आहेत. भारतीय क्रिकेट नियामक मंडळ म्हणजेच बी सी सीचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर पहा मित्रांनो, मिथुन मनहास यांची नियुक्ती झालेली आहे भारतीय क्रिकेट नियामक मंडळ म्हणजेच बी सी सीचे नवीन अध्यक्ष म्हणून. नेक्स्ट क्वेश्चन, भारताचे उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांचे नवीन सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर अमित खरे यांची नियुक्ती झालेली आहे. ते भारताचे उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांचे नवीन सचिव आहेत. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये गुजरातचे नवीन उपमुख्यमंत्री म्हणून कोणी शपथ घेतली आहे? तर पहा मित्रांनो, गुजरातचे नवीन उपमुख्यमंत्री म्हणून हर्ष संघवी यांनी शपथ घेतली आहे. चला पुढचा प्रश्न पहा. रेल्वे संरक्षण दलाच्या पहिल्या महिला महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर पहा मित्रांनो, आर पी एफच्या पहिल्या महिला महासंचालक म्हणून सोनाली मिश्रा यांची नियुक्ती झालेली आहे. सी I S F म्हणजेच मित्रांनो केंद्रीय राखीव पोलीस दल, तर याचे महासंचालक कोण आहेत? तर ज्ञानेंद्र प्रताप सिंग हे आहेत, लक्षात ठेवा. महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे महाराष्ट्र राज्याचे नवीन राज्यपाल म्हणून? तर पहा मित्रांनो, आचार्य देवव्रत यांची नियुक्ती झालेली आहे. हे जे तुम्ही प्रश्न पाहताय मित्रांनो, हे सर्व प्रश्न आपण आपल्या पी डी एफमध्ये सुद्धा कव्हर केलेले आहेत. ज्यांना कुणाला आपली पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीस हे आहेत आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर दिनेश वाघमारे हे आहेत. महाराष्ट्र राज्य विधानसभेचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर राहुल नार्वेकर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे महाराष्ट्र राज्य विधानसभेचे अध्यक्ष म्हणून. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे गृहमंत्री कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीस हे आहेत मित्रांनो आपल्या महाराष्ट्र राज्याचे सध्याचे गृहमंत्री.
तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो मित्रांनो, ज्यांना कोणाला दोन हजार चोवीसची किंवा दोन हजार पंचवीसची संपूर्ण करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.